पण कपिलजी, तुमचे आजही तिकडे बिहारमध्ये संबंध आहेत. माझं मत आहे तुम्ही त्यांना सांगा, ज्या ज्या वेळेला मोदीजी येतील बिहारमध्ये तेव्हा त्यांना तो एक व्हिडिओ आहे, आज सुद्धा युट्यूबवर अवेलेबल आहे, नसेल तर मी देतो. साधारणतः आठ एक वर्षापूर्वीची बिहारमधल्या निवडणुकीत मोदीजींनी सगळ्यांना सांगितलं होतं कि मैं तो नया था, कुछ समझ में बात आ रही नहीं, नहीं आ रही थी, अब भी आने आ रही है नहीं आ रही हमें नहीं पता, लेकिन उस वक्त तो मेरे समझ में कुछ बात नहीं आ रही थी, अब सारी बातें समझ में आने लगी है और अब पता चला कि पचास हजार करोड़ से कुछ बिहार का होने वाला नहीं है. मग त्यांनी त्याच सभेत सांगितलं की कितना दे दूं, पचास हजार दे दूं कि और ज्यादा? मग लोक वेड्यासारखी म्हणत होती और ज्यादा, साठ हजार दे दूं की और ज्यादा, और ज्यादा, सत्तर हजार दे दूं की और ज्यादा, असं करत करत म्हणजे जणू काय मतांचा लिलावच मांडलाय. असं करत करत नव्वद हजाराला बोली थांबली आणि मोदीजींनी सव्वा लाख कोटीचं पॅकेज बिहारला जाहीर केलं होतं आठ वर्षापूर्वी. नितीशजींना विचारा त्यातले किती पैसे आले आणि किती बिहारच्या जनतेसाठी वापरले याचा हिशोब मांडा. जर सव्वा लाख कोटी आले असतील तर मग आम्ही सुद्धा तुमच्याबरोबर यायला तयार आहोत, आमचं उघडच आहे. पण हा हा जो काही फसवा फसवीचा खेळ सुरू आहे, पूर्वी दिलीप प्रभावळकरांचं एक चांगला चालायचं हसवा फसवी, आता मोदीजींचं सुरू आहे फसवा फसवी, फसवा फसवी. वेगवेगळी रूपं घेऊन येतात, वेगवेगळे काहीतरी भाई और बहनों मेरा और आपका बहुत पुराना रिश्ता है.